बुद्धांच्या कुटुंबामध्ये जी ज्या पण महिला होत्या त्या सर्वच्या सर्व आणि त्यांची पत्नी तिने पण संघात येऊन धम्म शिकला. नवरात्रीमध्ये ज्या सती मातांचे नावे, देवींची नावे आहेत ते जवळजवळ बुद्धांच्या कुटुंबातून आलेल्या महिलांच्या नावासारखीच आहेत. सती पठण करायला खूप साऱ्या महिला आल्या, त्यांना देवी म्हणून ओळखले जात. देवी म्हणजे अशा प्रकारे ज्ञान देणारी, ज्ञान पसरवणारी, तिला देवी असे म्हटले जायचे. त्या महिलांची नावे बदलून सुसंस्कृत केली गेली. शाक्यकुमारी म्हणजे ज्या शाक्य कुळातील अविवाहित मुली होत्या, कुमारी होत्या, ज्यांनी धम्म शिकला आणि तो इतरांना शिकवला, त्यांनी आपले आयुष्य धम्मासाठी समर्पित केले, त्यांना सकुरी या नावाने ओळखले जात असे. शीलपुत्री म्हणजे ज्या महिलांनी नम्रता, शील आणि ब्रह्मचर्य या तत्वांचे पालन केले त्यांना शीलकुमारी किंवा नंतर शैलेजा किंवा शीलपुत्री म्हणून ओळखले जात असे. अनेक लोकांनी महामायेच्या नावावरून नावे ठेवली, म्हणजे महायोग किंवा महामाया, महागौरी, दंतदेवी किंवा दंतेश्वरी, सती किंवा शीतला किंवा शीतलता असलेल्या अशा अनेक देवींची असे वेगवेगळ्या प्रकारची नावे ठेवली, जसे चामुंडा देवी, चंडी देवी असे. जिथे जिथे तुम्हाला जर सती माता नाहीतर सतीचे मंदिर दिसेल तर मग तिथे कोणती तरी महिला सती पठणशी संबंधित नक्कीच असेल, त्यांचा इतिहास इथूनच येतो. अशा प्रकारे ह्या प्रकारे जी नवरात्री आहे ती दरवर्षी येते. सती पठण किंवा विपश्यनेद्वारे स्त्रिया, महिला शरीरातील सर्व वाईट गोष्टी दूर करतात आणि अशा प्रकारे ते त्यांच्या मनातील सर्व पापी कृत्ये काढून टाकतात आणि शुद्ध कृत्याकडे येतात. नवरात्रीच्या ह्या सर्व प्रथा बुद्धानंतर सुरू झाल्या आणि आजही संपूर्ण भारतात चालू आहे. ह्या